सहग्र शिक्षक सगळे विद्यार्थी सगळ्याला माझा मानाचा सन्मानाचा जय दिन आज बाबा साहेबाचं महापरिनिर्वाण दिन त्या महापुरुषाले मयाकडून मानाचा मुजरा समाजातल्या लोकांना आज मी पाहते तर मला मोठा प्रश्न पडते कसे असतील ते दिवस जेव्हा मला मानाचं सन्मानाचं जिन नव्हतं हो काखेतल्ले करू हातात झालंय डोई वर शेणाची पाटी का तल्ले करू हातात झालाय डोई वर शेणाची पाटी कपडा ना लताना ती बजेती माय मोठी कपडा न लताना खरखट बजेती वतीमाय मोठी मायभिमान भी भीमान माय सोन्यानं भरली ओटी मायभिमान भी भीमान माय सोन्यानं भरली ओटी अशीच गत होती व माय आमची गाव भरलेलं राहायचं आणि आम्ही गाव बाहेर पडेल राहायचो मयासारख्या बाले तर शिकाची भी तारा नव्हती बाबासाहेबासारखा सूर्य जन्माला आला नसता तर सगळा समाज तसाच राहिला असताना राजे हो तुम्ही जसं एकमेकांसोबत शिकता सोबत खेळता तसं झालं असतं का माय पण आज मला पाहिलं का मी कसे नटून थटून आले अशी आली तरी असती का हा आत्मविश्वास का काय म्हणता तो आला कुठून तो बाबासाहेबाच्या घटनेनं दिला ना माय मला सारख्या लय पोरी शिकून सवरून मोठमोठ्या पदावर गेल्या मॅडम डॉक्टर इन पोलीस कलेक्टर इन झाल्या आता तच पहा की आपल्या राष्ट्रपती एक महिलाच आहे की नाही बरं मला सांगा आपल्या राष्ट्रपतीचे नाव काय बर कुणी सांगे का सांग की वे? नसेल माहित मी सांगते आपल्या राष्ट्रपतीचे नाव द्रौपदी मुर्मू आहे समाजातल्या लोकांना मनुवादानं पुरत चोळलं होत लहानपणीच लग्न उरकून टाकायचे नवरा गचकला की पोरीचं टक्कल झालंच म्हणून समजा सावित्री मायले काय कमी कष्ट पडले का, का नवरा ज्योतिबा आता बरा नाही तर काही खरं नव्हतं बॅरिस्टरले किती तरास झाला काय सांगू माय तुम्हाला आपले सर भाषणात बाकीच्या गोष्टी सांगते नस तुम्हाला पण एक गोष्ट शंभर नंबरी खरी आहे बरं बाबासाहेबानं खरंच सोन्यानं ओटी भरली व माय आणि मी सगळ्या पुरुष प्रधान संस्कृतीचे आणि सगळ्या सांगते बघा आमच्या आता थापणारे शेणाचे आणि भाकरी करणारे पिठाचे नाही राहिले बरं का आम्हाला भरपूर अधिकार देऊन ठेवलेला आहे प्रत्येक ठिकाणी राखीव जागा पण हाय व माय मग आम्ही कुणाच्या बापाला माय तुमच्या सोबतच नाही तर एक पाऊल पुढेच आहोत राजे हो आम्ही कमजोर समजायचं कामच नाही आम्हाला बाबासाहेबांना लय अधिकार दिले पुनर्विवाह हो, पोटगी घटस्फोट स्त्रियांनी मतदानाचा अधिकार स्त्रियांबद्दल अपमानाची वागणूक देणाऱ्या मतोची मनुस्मृती जाळून बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने स्त्री स्वातंत्र्य दिन हा जाहीरनामा प्रसिद्ध केला व माय आता तर पहा की ते नसते तर मी तुमच्यासमोर इतकं हो, बोलू शकली असती का राजे हो अजून काय बोलू आणि किती बोलू तुमच्या पोट्याचं काही खरं नाही व माय थोडं काही चांगलं सांगायला गेला तर मध्येच त्यांचे चालू माय बापा हुंदी लई र माय बापा हुंदी माझे उपकार लई र तुम्ही खाता त्या भाकरीवर तुम्ही खाता त्या भाकरीवर तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेब हैर तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची साहेबांची बाबा बाबा सई हायर परत एकदा विनम्र अभिवादन करते व तुमची रजा घेते धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र सुंदर विद्यार्थी मित्रो अतिशय सुंदर एक पत्रिया कोण आहे